हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आजची पूजा बघा माझ्या मिस्टरांनी केली आणि जशी मी करते ना अगदी तशीच केली आहे. तुम्ही खरंच खूप बरं वाटलं. म्हणजे पूजा करायला मिळत नव्हतं ना, त्याचं एक राग म्हणजे एक वाईट वाटत होतं, ते एक समाधान आता वाटायला लागलंय. किंवा माझ्यानंतर पण म्हणजे ही लोक छान प्रकारे पूजा दोघंही करायला शिकले, माझे मिस्टर पण आणि माझी मुलगी पण. तर खरंच खूप बरं वाटलं अशी पूजा बघून. तर चला आज म्हटलं तुमच्यावर आज एक रेसिपी शेअर करूया. आपली जुनी पारंपरिक रेसिपी आहे आंबाड्याचं सार. आंबाड्या बघा इथे आता मुंबईत मिळतात, पण म्हणतात ना गावी जी टेस्ट असते ना त्याची वेगळीच असते. आणि माहेरवरनं जेव्हा आई आपल्याला असं काहीतरी पाठवते ना, तर खरंच ही माझ्या आवशीची रेसिपी असा म्हणून सांगते, कारण मी पहिल्यांदाच केलंय आणि खरंच छान झाली म्हणून तुमच्यावर शेअर करते. तर त्याच्यासाठी बघा इथे आंबाड्या घेतलाय, टोमॅटो, कांदा, लाल मिरची, लसूण, धणे आणि खोबरं. तर आंबाड्या सोडून बाकीचं जे सगळं साहित्य आहे ना ते आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत. मिरच्या थोड्या वेळ पाण्यात भिजत ठेवायच्या, कारण जेणेकरून मग ते वाटल्या जातात व्यवस्थित आणि त्याचा कलरही एक मस्त सुंदर असा कलर येतो त्या आपल्या साराला. तर त्याच्यामध्ये बघा कांदा घातलाय, टोमॅटो. मी पहिल्यांदाच हे सार केलंय, पण खरं सांगते अप्रतिम झालं. मला तर आवडलंच, माझ्या मिस्टरांना खूप आवडलं होतं, माझ्या मुलीने खाल्लं. तर म्हणजे म्हणजे एक वेगळी काहीतरी म्हणतात ना चव अशी. तर म्हणतात ना कोकणातला माणूस कुठल्याही वातावरणामध्ये व्यवस्थित राहतो, कारण का बघा पावसाळ्याच्या सीझनला ह्या साधारणतः अशा भाज्या ह्या पावसाळ्यातच येतात. त्यामुळे असा कोणताच सीझन नाही की माणसाला निसर्गाकडनं काहीच मिळत नाही. तर आंबाड्यांचा सीझन हा शक्यतो पावसातच असतो. तर छान बघा त्याची सालं काढून घेतली आणि कांदा घेतलाय फोडणीला. तर तेलात आपण प्रथम कांदा फोडणीला घालून घ्यायचा आहे आणि मग ते आंबाड्या थोडा वेळ शिजायला ठेवायचे, कारण त्याचं ना कडक असतात त्या थोड्या. आणि जसं माझ्या म्हणतात ना जशी आवशीने रेसिपी सांगली तशी मी केलंय, म्हणजे आईने ज्या पद्धतीने सांगितलं ना त्या पद्धतीने मी ते सार केलं. मी पहिल्यांदा करत असल्यामुळे मी माझं डोकं काय लावलं नाही आधी, पण खरंच अप्रतिम झालं होतं. अशा प्रकारे तुम्ही भेंड्याचं वगैरे सार पण करू शकता, छान लागतं. म्हणतात ना सध्या श्रावण असला चालू असला ना की असं काहीतरी वेगळं करायला आवडतं मला पण. आणि मेन म्हणजे आपल्या घरात पण काय रोज वेगळं करायचा हा प्रश्न पडतो, तर असं काहीतरी वेगळं केलं का जरा बरं पण वाटतं. एक पोटाला म्हणतात ना थोडंसं चेंज मिळतो आपल्या.
तर बघा छान असे मस्त बघा कलर त्याचा बदल झालाय आता. याच्यात आपण आता ते वाटून घातलेलं जे म्हणजे वाटप केलंय ना बारीक एकदम ते घालायचंय. आणि जेवढं तुम्हाला पाणी पाहिजे म्हणजे किती सार जाड पाहिजे किंवा पा-, पातळ पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचंय आणि छान उकळी येऊ द्यायचे. आणि मग त्याच्यामध्ये आपण मीठ, थोडंसं गूळ घालायचंय चवीपुरती. खरंच अप्रतिम लागतं हे सार, नक्कीच करून तुम्ही बघा. खरं म्हणूनच तर म्हणतात ना की कोकणातला मानव माणूस खूप खूप सुखी आहे, कारण त्याला प्रत्येक सीझनला प्रत्येक ऋतूमध्ये एक वेगवेगळे पदार्थ चाखायला मिळतात जे निसर्गतः असतात. कुठेही झाड लावायची गरज नाही पडत, फक्त एक राना रान माणूस म्हणतात ना, रानात राहणे. खरंच सांगते. आणि कोकणात अ, अ, ज्याचा जन्म झाला आहे ना तो खरंच स्वतःला भाग्यवान समजावं त्यांनी. मी तर खूप स्वतःला भाग्यवान समजते, कारण आमचा जन्मच जणू म्हणतात ना स्वर्गात झालेला आहे. आणि खरंच एक म्हणजे काय काय तुम्हाला सांगू वेगळंच. तर आई मला येताना हे घेऊन आली. ऍक्च्युली तिला माहेरून तिच्यासाठी आले होते, पण ती माझ्यासाठी घेऊन आली. तर बघा छान बेत झाला, आंबाड्याचं सार, अ, अ, त्याच्यानंतर सुरणाची कापं आणि जो आपला टायकुळा होता त्याची भाजी. कसा वाटला आजचा बेत नक्की सांगा मला. तर या मंडळी जेवायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग लवकर भेटू नवीन व्हिडिओ. बाय.